नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीचा इतिहास आणि नागरिकशास्त्र या पुस्तकामधील एक पाठ बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे सामाजिक व धार्मिक प्रबोधन. आपल्या TETच्या दृष्टीने हा पाठ महत्त्वाचा आहे, कारण की यावरती समाजसुधारकांवरती TETमध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे. तो समाजसुधारक हा कुठल्या संस्थेशी संबंधित होता अशा प्रकारचे ते प्रश्न आले. फक्त एकच समाजसुधारक नाही, तर एकापेक्षा जास्त समाजसुधारक हे कोणत्या संस्थेशी संबंधित होते असा प्रश्न आलेला आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सामाजिक व धार्मिक प्रबोधन याच्यामध्ये सगळ्यात आधी लक्षात ठेवायचं ते ब्राह्मो समाजाविषयी. राजा राममोहन रॉय यांनी 1828मध्ये बंगाल प्रांतामध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. राजा राममोहन रॉय यांनी अनेक भाषा आणि धर्मांचा अभ्यास केला होता. यातूनच त्यांची अद्वैतवादी विचारसरणी विकसित झाली. एकेश्वरवाद, उच्च नीच असा भेदभाव न पाळणे, कर्मकांडास विरोध, प्रार्थनेचा मार्ग अनुसरणे ही ब्राह्मो समाजाची तत्वे होती. राजा राममोहन रॉय यांनी सतीप्रथा, बालविवाह, पडदा पद्धती यांना विरोध केला. विधवा विवाह, स्त्रियांचे शिक्षण याचं समर्थन केलं. कोलकाता येथे हिंदू कॉलेजची स्थापना केली. IMP आहे, महत्त्वाचं आहे, तुम्हाला विचारलं जाईल कोलकाता या ठिकाणी हिंदू कॉलेजची स्थापना कोणी केली, त्याचं योग्य उत्तर असेल राजा राममोहन रॉय. राजा राममोहन रॉय हे कशाशी संबंधित होते, तर ब्राह्मो समाजाशी ते संबंधित होते. अजून महत्त्वाचं म्हणजे संवाद कौमुदी या वृत्तपत्राद्वारे राजा राममोहन रॉय यांनी जनजागृती केली. त्यानंतर आपण बघूया प्रार्थना समाजाविषयी. बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी 1848 साली मुंबई येथे परमहंस सभेची स्थापना केली. पुढे परमहंस सभा विसर्जित झाल्यानंतर तिच्याच काही सभासदांनी प्रार्थना समाज स्थापन केला. दादोबांचे बंधू डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष होते. या संस्थेस मुंबई विद्यापीठातील तरुण पदवीधर मिळाल्यामुळे त्याची प्रतिष्ठा वाढली. प्रार्थना समाजावरती प्रश्न आपल्याला TETला विचारलेला आहे, प्रश्न येऊन गेलेला आहे. असाच प्रश्न होता की महादेव गोविंद रानडे, डॉक्टर राघव भांडारकर, त्याच्यानंतर आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे कशाशी संबंधित होते असा तो प्रश्न होता आणि ऑप्शनमध्ये प्रार्थना समाज दिलेलं होतं. तर बघा, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, डॉक्टर राघव भांडारकर यांनी प्रार्थना समाजाचे कार्य पुढे चालवले. मूर्तिपूजेला विरोध, एकेश्वरवाद, कर्मकांडाला विरोध ही प्रार्थना समाजाची तत्वे होती. या तत्वांवरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की कुठल्या समाजाची किंवा कुठल्या संस्थेची तत्वे होती.
उपासना व प्रार्थनेवर त्यांचा भर होता. प्रार्थना समाजाने सामाजिक सुधारणेसाठी अनाथालये, स्त्री शिक्षण संस्था, कामगारांसाठी रात्रशाळा, दलितांसाठी संस्था सुरू केल्या. बघा, प्रार्थना समाजाने अनाथालय, स्त्री शिक्षण संस्था, रात्रशाळा, दलितांसाठी संस्था सुरू केल्या होत्या. प्रार्थना समाजाचे सदस्य महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन स्थापन करून त्या माध्यमातून सामाजिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. I think याच्यावरती सुद्धा प्रश्न येऊन गेला की डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली होती? ऑप्शनमध्ये महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं दिलेलं होतं. मग कन्फ्यूज होतं की विठ्ठल रामजी शिंदे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर लक्षात ठेवा, डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली होती आणि विठ्ठल रामजी शिंदे हे प्रार्थना समाजाचेच एक सदस्य होते. नंतर आपण बघतो सत्यशोधक समाज. महात्मा ज्योतिराव फुले यांनी बघा 1773मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समतेच्या तत्वावर आधारित समाज निर्मितीसाठी सत्यशोधक समाजाने कार्य केलं. त्यांनी म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्पृश्य अस्पृश्यतेला विरोध केला. त्याचबरोबर बहुजन समाजाचा शिक्षणाचा पुरस्कार केला, स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. महात्मा ज्योतिराव फुले यांची काही महत्त्वाची पुस्तके आपण बघू. त्या पुस्तकांमध्ये बघा, ब्राह्मणांचं कसब, गुलामगिरी, शेतकऱ्याचा असूड, सार्वजनिक सत्यधर्म या पुस्तकांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले यांनी प्रबोधन केलं. तर यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो की गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलं, सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक कोणी लिहिलं. ओके, स्त्री पुरुष अथवा माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणाऱ्या चालीरीतींवरती महात्मा ज्योतिराव फुले यांनी कडक टीका केली. पुढे आपण बघतो आर्य समाज. आर्य समाजाशी संबंधित आहे स्वामी दयानंद सरस्वती. स्वामी दयानंद सरस्वती यांनी इसवी सन 1875मध्ये आर्य समाजाची स्थापना केली. सत्यार्थ प्रकाश हा वेदांवर भाष्य करणारा ग्रंथ स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिला. सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिला. त्यांनी आर्य समाजाची स्थापना केली. आता आर्य समाजाचं म्हणणं असं होतं की प्राचीन वैदिक धर्म हाच खरा धर्म असून त्याच्यामध्ये जातीपातींना स्थान नव्हतं, स्त्री पुरुष समानता होती असं प्रतिपादन स्वामी दयानंद सरस्वतींनी केलं. हे IMP आहे बघा, वेदांकडे परत चला हे कुठल्या समाजाचं ब्रीदवाक्य होतं? तर आर्य समाजाचं. बघा, वेदांकडे परत चला असं आर्य समाजाचं ब्रीदवाक्य होतं. आर्य समाजाच्या भारतभर शाखा उघडल्या. आर्य समाजाच्या माध्यमातून ठिकठिकाणी शिक्षण संस्था उघडल्या. त्यानंतर रामकृष्ण मिशन. रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य स्वामी विवेकानंद यांनी इसवी सन 1897मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. रामकृष्ण मिशनने लोकसेवेचे कार्य केली, जसं की दुष्काळग्रस्तांना मदत करणे, रोगी दीनदुबळ्यांना औषधोपचार, स्त्री शिक्षण, आध्यात्मिक उन्नती या क्षेत्रामध्ये रामकृष्ण मिशनने कार्य केलं आणि आजही ते कार्य करत आहे. स्वामी विवेकानंद हे उत्तम वक्ते होते. स्वामी विवेकानंद यांनी 1893मध्ये अमेरिकेतील शिकागो येथील विश्वधर्म परिषदेमध्ये हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व केलं होतं. भारतातील तरुणांना उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका असा संदेश स्वामी विवेकानंदांनी दिलेला होता. त्यानंतर स्त्रीविषयक सुधारणा. आता या ठिकाणी बघा, आधीच्या काळामध्ये बालविवाह, जरट कुमारी, हुंडा पद्धती, केशवपन, सतीप्रथा, विधवा विवाह अशा त्या ठिकाणी प्रथा होत्या. तर हे महत्त्वाचं आहे बघा, की जो काही तेव्हाचा गव्हर्नर होता लॉर्ड बेंटिंक याने सतीबंदीचा कायदा करण्यासाठी राजा राममोहन रॉय यासारख्या समाज सुधारकांची मदत घेतली. तर तुम्हाला विचारलं जाईल सतीबंदीचा कायदा कोणी केलेला होता, त्याचं योग्य उत्तर असेल लॉर्ड बेंटिंकने तो केलेला होता. त्याचप्रमाणे बघा, गोपाळ हरी देशमुख ज्यांना आपण लोकहितवादी असं सुद्धा म्हणतो, यांनी शतपत्रातून म्हणजे 100 पत्रांमधनं स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार केलेला होता. 1848मध्ये महात्मा फुले यांनी पुणे येथील भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा काढली. त्यात त्यांना त्यांच्या पत्नी सावित्रीबाई यांची साथ लाभली. त्याच्यानंतर बघा, महात्मा फुले यांनी स्वतःच्या घरामध्ये बाल हत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं होतं. केशवपनाची पद्धत बंद व्हावी म्हणून महात्मा फुले यांनी नाभिकांचा संप घडवून आणलेला होता. विधवांच्या पुनर्विवाहाला मान्यता मिळवून देण्यासाठी बघा पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर, विष्णुशास्त्री पंडित आणि वीरेशलिंगम पंतलू यांनी विशेष प्रयत्न केलेले होते विधवांचा पुनर्विवाहाला मान्यता मिळावी म्हणून. त्यानंतर बघा, गोपाळ गणेश आगरकर यांनी आपल्या सुधारक या वृत्तपत्रामधनं बालविवाह संमतीचा कायदा यावर परखड मत मांडलं होतं. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली. हा प्रश्न TETला आलेला होता की महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डॅश डॅश येथे देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली, तर त्याचं उत्तर आहे मुंबई या ठिकाणी. ताराबाई शिंदे यांनी बघा स्त्री पुरुष तुलना या ग्रंथातून अत्यंत जहाल भाषेमध्ये स्त्रियांच्या हक्कांचा पुरस्कार केला. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे की ताराबाई शिंदे स्त्रीवादी इतिहास लेखन, त्याच्यामध्ये त्यांनी स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक लिहिलेलं होतं. रमाबाई रानडे या सुद्धा स्त्रीवादी इतिहास लेखिका आहेत. त्या पॉईंटमध्ये आपण स्त्रीवादी इतिहास लेखिका आणि त्यांनी लिहिलेली पुस्तकं बघितलेले आहेत. बघा, जे महर्षी धोंडो केशव कर्वे होते यांनी पुण्यात अनाथ बालिकाश्रम सुरू केलं. हे सुद्धा IMP आहे. विचारलं जाईल पुण्यामध्ये अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केलं होतं, तर त्याचं योग्य उत्तर असेल महर्षी धोंडो केशव कर्वे. विधवा, परित्यक्त्या यांच्यासह सर्वच महिलांना शिक्षण घेऊन पायावर उभे राहता यावे हा त्यांचा हेतू होता. हा महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा अनाथ बालिकाश्रम सुरू करण्यामागचा हेतू होता की सर्वच महिलांना शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावरती उभं राहता यावं. पुढे बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याच प्रयत्नांमधून 20व्या शतकातील भारतातले पहिले महिला विद्यापीठ उभं राहिलं. हे पण महत्त्वाचं बघा, पहिलं महिला विद्यापीठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याच प्रयत्न उभं राहिलं होतं. पंडिता ज्या रमाबाई होत्या, या रमाबाईंनी शारदा सदन संस्थेची स्थापना केलेली होती. हा प्रश्न तुम्हाला TETला विचारलेला आहे पंडिता रमाबाई यांच्याविषयी. शारदा सदन, सेवा सदन असे तुम्हाला दिलेलं होतं प्रश्नामध्ये आणि यांची स्थापना कोणी केली असा तो प्रश्न होता. म्हणजे याच्यापूर्वी पंडिता रमाबाई यांच्यावरती तो प्रश्न विचारला गेलेला आहे. इयत्ता 11वीच्या इतिहासाच्या जुन्या पुस्तकामधून तो प्रश्न फ्रेम झालेला होता. जेव्हा आपण 11वीचं इतिहासाचं जुनं पुस्तक बघू तेव्हा पण आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. पण लक्षात ठेवा, पंडित रमाबाई यांनी शारदा सदन या संस्थेची स्थापना केलेली होती आणि दिव्यांग मुले, मुली, स्त्रिया यांच्या पालनपोषणाची जबाबदारी त्यांनी घेतलेली होती. पुढे बघा, रमाबाई रानडे यांनी सेवा सदन. आता लक्षात घ्या बघा, इथे काय पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना केली होती आणि इथे कोण आहे? रमाबाई रानडे. आता दोन्ही पण वेगवेगळ्या आहेत, पंडिता रमाबाई आणि रमाबाई रानडे. रमाबाई रानडे यांनी सेवा सदन संस्थेच्या माध्यमातून स्त्रियांसाठी परिचारिका अभ्यासक्रम सुरू केला. रमाबाई रानडे यांनी स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून सरकारकडे मागणी केली. स्त्रियांवरील अन्यायाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या लेखनातून वाचा फोडली. महात्मा गांधींनी स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. स्त्रियांनी स्वातंत्र्य चळवळीत मोलाचं योगदान दिलं होतं. अशा पद्धतीने बघा, स्त्री सुधारणा चळवळीमुळे समाजातील अन्यायकारक प्रथा बंद पडण्यास मदत झाली. स्त्रियांच्या प्रश्नांना वाचा फुटली. स्त्रियांचा स्वतःचा विचार लेखनामध्ये स्त्रिया मांडू लागल्या. शिक्षणामुळे जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये स्त्रियांचं कर्तृत्व फुलून यायला लागले. पुढे आपण बघूया मुस्लिम समाजामधील सुधारणा चळवळ. बघा, अब्दुल लतीफ यांनी मुस्लिम समाजातील धर्मसुधारणेला सुरुवात केली. अब्दुल लतीफ यांनी बघा बंगाल प्रांतामध्ये the Mohammedan literary सोसायटीची स्थापना केलेली होती. महत्त्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला विचारलं जाईल the Mohammedan literary सोसायटीची स्थापना कोणी केली होती, त्याचं योग्य उत्तर असेल अब्दुल लतीफ यांनी. त्याच्यानंतर पुढे बघा, सर सय्यद अहमद खान हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. सर सय्यद अहमद खान यांनी मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली होती. पुढं याचंच अलीगड मुस्लिम विद्यापीठामध्ये रूपांतर झालं. त्यांनी म्हणजे सर सय्यद अहमद खान यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा पुरस्कार केला. पाश्चात्य शिक्षण आणि विज्ञान यांचा अंगीकार मुस्लिम समाजाने केल्याशिवाय मुस्लिम समाजाची प्रगती होणार नाही असं सर सय्यद अहमद खान यांचं ठाम मत होतं. हिंदू समाजातील चळवळ आपण बघू. हिंदू समाजाला सन्मानाचं स्थान मिळावं म्हणून 1915 साली बघा हिंदू महासभा या संघटनेची स्थापना झाली. पंडित मदन मोहन मालवीय यांनी बघा बनारस हिंदू विद्यापीठाची पायाभरणी केली. हे सुद्धा महत्त्वाचं आहे, विचारलं जाईल बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणी केली, पायाभरणी कोणी केली? तर त्याचं योग्य उत्तर असेल पंडित मदन मोहन मालवीय. त्यानंतर पुढे बघा, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नागपूर येथे स्थापना केली. हे सुद्धा IMP. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 1925मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना नागपूर या ठिकाणी केली. बघा, हिंदुत्ववादी तरुणांनी शिस्तबद्ध व चारित्र्यसंपन्न संघटना उभारणे हे केशव हेडगेवार यांचं त्या ठिकाणी ध्येय होतं. त्यानंतर बघा, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींना मुक्त प्रवेश असणाऱ्या पतित पावन मंदिराची निर्मिती केली. IMP परीक्षेच्या दृष्टीने विचारला जाईल, सावरकरांनी डॅश डॅश येथे हिंदू धर्मातील सर्व जातींना मुक्त प्रवेश असणाऱ्या पतित पावन मंदिराची निर्मिती केली, तर त्याचं योग्य उत्तर असेल रत्नागिरी. सहभोजनादी कार्यक्रम सुद्धा सावरकरांनी राबवले. आधुनिक भारताच्या इतिहासात प्रबोधनाचा हा आविष्कार महत्त्वाचा आहे. स्वातंत्र्य, समता, राष्ट्रवाद या कल्पनांनी भारलेल्या सुधारकांनी राजकीय क्षेत्रात राष्ट्रव्यापी चळवळ उभी केली. तिचा अभ्यास आपल्याला पुढील पाठामध्ये करायचा आहे. इथे बघा, प्रबोधनाचं इतर क्षेत्रांमधील आविष्कार आपण बघू. बघा, साहित्याच्या क्षेत्रामध्ये गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांना तर विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये CV Raman यांना नोबेल पारितोषिक मिळाले होते. बघा, साहित्याच्या क्षेत्रामध्ये टागोरांना आणि विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये CV Raman यांना नोबेल पारितोषिक मिळालं होतं. यावरून आपण भारताच्या प्रगतीची कल्पना करू शकतो. तर एवढंच तुम्हाला हा जो काही पाठ होता याच्यामध्ये इम्पॉर्टंट लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा पाठ आहे. प्रश्न TETला या पाठामधनं फ्रेम होतात. या ठिकाणी बघा काही प्रश्न उत्तर दिले, जसं रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली, तर आपण बघितलं स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. पुढे बघा, डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली, तर आपण बघितलं महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी त्याची स्थापना केली. आणि मोहम्मद अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली, तर सर सय्यद अहमद खान यांनी केली. त्याच्यानंतर बघा, राजा राममोहन रॉय कुठल्या संस्थेशी संबंधित होते, त्यांचं वृत्तपत्र संवाद कौमुदिनी. त्याचप्रमाणे आर्य समाज स्वामी दयानंद सरस्वती त्याच्याशी संबंधित होते, त्यांचं वृत्तपत्र कुठलं होतं किंवा पुस्तक कुठलं होतं आणि त्यांच्या संस्थेचं कार्य काय होतं. महात्मा फुले यांची संस्था कुठली होती, त्यांच्या पुस्तकाचं नाव होतं गुलामगिरी. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे दिलेलं आहे. मग तुम्हाला सांगायचं आहे राजा राममोहन रॉय यांची त्या ठिकाणी संस्था कुठली होती, महात्मा फुलेंची संस्था कुठली होती. ओके, तर अशा पद्धतीने आज आपण तो पाठ बघितला. लवकरच भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, have a nice day, take care.